सर्व मजेत ना मजेत राहायलाच पाहिजे. मी आपलाच कुणबी युवा प्रचारक Mahendra Ghadshi, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. आज आपल्याला सांगू इच्छितो की आज आपण आपल्या तालुक्याचा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा काही वेळातच आपण करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला लागलेली चाहूल आहे ती म्हणजे आजच्या प्रकाशन सोहळ्याची. आज आपल्या कुणबी युवाच्या माध्यमातून मी आपल्याला प्रसारित करत आहे. कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका म्हसळा मुंबई संलग्न युवक मंडळ, क्रीडा मंडळ, महिला मंडळ, तालुका अध्यक्ष माननीय श्री महेंद्र टिंगरे साहेब, महेंद्रजी टिंगरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच त्यांच्या आदेशाने तालुका सरचिटणीस राजूजी धाडो साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संलग्न संलग्न कमिटी, युवक मंडळ, क्रीडा मंडळ, महिला मंडळ यांच्या सहकार्याने आजचा हा प्रकाशन सोहळा होणार आहे. या प्रकाशन सोहळ्याला मी थोडक्यात आपल्याला सांगू इच्छितो की आज आपण दिनदर्शिका प्रकाशन सोहळा करणार आहोत, त्याचं उद्दिष्ट काय आहे हे आपल्याला वरिष्ठ मार्गदर्शन करतीलच, संदेश आपल्यापर्यंत पोहोचवतील. त्याचप्रमाणे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण दिनदर्शिका ही का छापतो, समाजाच्या वतीनं का छापतो, कशासाठी छापतो आणि का छापली पाहिजे, ते छापल्यानंतर याचं उद्दिष्ट काय, उद्दिष्ट काय, तर याचं उद्दिष्ट असं आहे की एकमेव असं एक साधन आहे. आपण बरेचसे उपक्रम करतो, पण एकमेव असं एक साधन आहे की दिनदर्शिका. ही दिनदर्शिका माध्यमातून येणारा नफा आहे हा आपल्या 77 गावांसाठी उपक्रम राबवले जातात, त्याच्यासाठी याचा येणारा नफा आहे याच्यासाठी वापर करतो. असे अनेक उपक्रम आपण समाजाच्या वतीने राबवत असतो. तर हे सांगण्यासाठी मी थोडे आपण तालुका अध्यक्ष, तालुका सरचिटणीस, सल्लागार ज्यांनी गेले अनेक 25 वर्ष 26 वर्ष अहोरात्र समाजसेवा केली, हे पुढे आपल्याला मार्गदर्शन संदेश देतील. तत्पूर्वी इथं थांबतो. धन्यवाद.
हा बस.
ते एकाने व्हिडिओ बनवणे का?
इकडे इकडे. हा.
आता एक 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 कॅलेंडर घ्या आता तसा.
नाही, इकडे इकडे या.
शूटिंग पण होते.
हो साहेब.
Incoming voice call from AD Incoming call from AD Identified by Truecaller.
तुम्ही हा खाली घ्या हो. तुम्ही खाली अजून खाली घ्या. तुमचा चेहरा दिसेल.
Incoming voice call from AD.
गोरे फोटो घे.
आपटशील आपटशील.
Incoming voice call from AD Anand Nimba.
filter लाव रे.
Okay.
Incoming voice.
चालू. कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका म्हसळा दिनदर्शिका 2025 आज या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महेंद्र टिंगरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली.
दिनदर्शिका मला वाटतं आपण गेल्या 25 वर्षापूर्वी चालू केली आणि अविरतपणे आज आपण चालू ठेवले. यामध्ये ज्याप्रमाणे कार्यकारिणीचा सगळ्यांचा सहभाग आहे त्याप्रमाणे प्रत्येक समाज बांधव आणि भगिनींचा याच्यामध्ये सहभाग आहे, म्हणून आपण गेली 25 वर्ष सातत्याने हे कार्यक्रम राबवत आहोत. ज्याप्रमाणे सुरुवातीला आपण दिनदर्शिका काढली त्यावेळी त्याचा भाव 10 रुपये होता. गेल्या 20 वर्षापूर्वी आपण 20 रुपये केले आणि 10 वर्षानंतर आपण परत यावर्षी फक्त 5 रुपये वाढवतोय. आपल्या समाज बांधवांना काही ना हे होतं की बाबा 25 रुपये करू नका, जसं आहे तसं भाव ठेवा, पण महागाईचा काळ आहे, या सगळ्या गोष्टी घेऊन एक सामाजिक कार्य म्हणून प्रत्येकाने याच्यामध्ये यावेळी जास्तीत जास्त सहकार्य करा. दिनदर्शिका म्हणजे काय की आपल्या समाजाचं अस्तित्व, आपलं नाव, तालुक्याचं आणि आपल्या समाज बांधवांचं नाव अग्रेसर राहावं ह्या हेतून आपण शाखेच्या वतीनं याही वर्षी दिनदर्शिका प्रकाशित करतोय. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं सन्माननीय टिंगरे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
चा उपयोग का करतोय, आचरणात का आणलं, तर आपल्या विद्यार्थ्यांचा सत्कार हा त्या पाठीमागचा उद्देश आणि तो जो खर्च येतो तो आपण ह्या कॅलेंडरच्या मार्फत आपण तो सगळ्यांच्या मार्फत पोहोचवतो आणि तो खर्च जवळजवळ 1 लाखाच्या अंदाज असतो, 1 लाखापर्यंत तो खर्च येतो आणि कॅलेंडर सुद्धा मध्ये आपल्याला 1 लाख रुपयेच मिळतात, ह्याच्यापेक्षा काही जास्त मिळत नाही. आणि दुसरा आपल्याकडे सोर्स नाही आपल्या उत्पन्नाचा. आपण ही जागा आपण घेतली ती त्या जागेवर समाधान न म्हणता आपल्या पुढचं काहीतरी भवितव्य करायचं, ह्याच्यापेक्षा मोठी जागा घेऊन आपल्याला सगळ्या लोकांना एकत्र बसता येईल अशी व्यवस्था करायची आहे. त्यासाठी अनेक आपण उभा सामूहिक काम करणार आहोत आणि सर्वांना हातभार द्यायला लावलं पाहिजे. आणि समाज जे काय करतोय तो कुठेतरी चर्चा न करता त्यांनी व्यासपीठावर यावं, त्यांनी कार्यकारिणीकडे चर्चा करावी, नंतर बोलावं. व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुणी चर्चा मेहरबानी करू नका. तुम्हाला जे काय बोलायचे ते तुम्हाला जे काय अडचणी वाटतात, जे काय पटत नाही ते येऊन कार्यकारिणीमुळे ते बसा, चर्चा करा, त्याच्यावर नक्की आपण सोल्युशन करू आणि तुमचं समाधान करू. बस.
कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका म्हसळा मुंबई यांच्या वतीनं 2025 दिनदर्शिकेचा शुभारंभ या ठिकाणी ऑपेरा हाऊस या ठिकाणी कुणबी समाजाच्या प्रशस्त आमच्या या अशा हॉलमध्ये करण्यात आलेला आहे. सन्माननीय शाखेचे अध्यक्ष महेंद्रजी टिंगरे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं हा या ठिकाणी सोहळा पार पाडलेला आहे. 2025 हा दिनदर्शिका ही माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक 77 गावाडीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये कुणबी समाजाच्या प्रत्येक घरामध्ये ही भिंतीवर कॅलेंडर असावा असा हा आमच्या मुंबई मंडळाचा मानस आहे. तो मानस गेली कित्येक वर्ष 25 पेक्षा जास्त वर्षांनी हा अविरत चालत आलेला जी परंपरा आहे ती आम्ही आतापर्यंत चालू ठेवलेली आहे. या दिनदर्शिकेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातून जे उभरते उद्योजक आहेत ते सुद्धा प्रत्येक समाज बांधवाला आमच्या बघायला मिळणार आहे. त्या प्रत्येक तालुक्यातून येणारा जो उद्योजक आहे त्याची जाहिरात ह्या कॅलेंडरच्या माध्यमातून आपल्या भिंतीवर दिसणार आहे. ज्या ज्या व्यवसायामध्ये माझा कुणबी युवक आहे त्या व्यवसायाचं त्या दिनदर्शिकेमध्ये आपण त्याच्या जाहिरात दिलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून एक समाज प्रबोधनाचा कार्यक्रम सुद्धा आपण करतो, विद्यार्थी गुणगौरव सोहळा करतो, अनेक असे उपक्रम आपण राबवतो, महिला मंडळांचे कार्यक्रम राबवतो. माझी सर्व तालुक्यातील तमाम कुणबी समाजाच्या बांधवांना विनंती आहे की ही दिनदर्शिका ही आपल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल आणि आपण ती मूल्य 25 रुपयांनी खरेदी कराल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
नमस्कार. आपल्या सर्वांच्या आज साक्षीने या ठिकाणी कॅलेंडरचं उद्घाटन झालेलं आहे, दिनदर्शिकेचं उद्घाटन झालेलं आहे. सांगण्याचं उद्दिष्ट इतकंच की दिनदर्शिका ही प्रत्येक तालुक्याच्या घराघरात, गावागावात पोहोचली पाहिजे. हाच उद्दिष्ट घेऊन आपण ह्या ठिकाणी आज ह्या दिनदर्शिका 2025चं उद्घाटन केलेलं आहे. मला वाटतं 25 रुपये हा त्याचं मूल्य ह्या ठिकाणी आकारलेलं आहे. बाहेर जर आपण एक कुठली दिनदर्शिका घेतली तर ती 60 ते 65 रुपयात मिळते आणि ह्याच्यातून जो नफा होतोय तो नफा पूर्णपणे सामाजिक कामासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी, उपक्रमासाठी आपण तो वापरला जातो. याची नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि आपलं सहकार्य म्हणून प्रत्येकाने दिनदर्शिका ही आपल्या घरात, भिंतीवर, आपल्या कार्यालयात लावली पाहिजे आणि आपला जो उद्देश आहे तो संपूर्ण समाजात पोहोचवला पाहिजे, इतकीच अपेक्षा आहे. आपल्या सगळ्यांचे सहकार्य मिळतील या दृष्टिकोनाने आपल्या सगळ्यांना या दिनदर्शिकेमार्फत आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय कुणबी.
कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका म्हसळा सन 2025 हे सर्व जाहिरातदार, हितचिंतक आणि सर्व समाज बांधवांचे मी तालुक्याच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.